नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सायली संजीव हिने झी मराठी वाहिनीवरील काहे दिया परदेस या मालिकेतून प्रचंड लोकप्रियता मिळवली. दरम्यान या मालिकेमध्ये ती प्रसिद्ध अभिनेता ऋषी सक्सेनासोबत झळकली होती. अशातच आता सायली आणि ऋषी या दोघांनी त्यांच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी सांगितली आहे. ही बातमी म्हणजेच अभिनेत्री सायली संजीव आणि ऋषी सक्सेना हे दोघेही काहे दिया परदेस या मालिकेनंतर आता पुन्हा एकदा एकत्र प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. मात्र यावेळी ही जोडी कोणत्याही मालिकेतून नाही तर एका चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. लवकरच सायली आणि ऋषी यांचा संसार हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सायली आणि ऋषी ही जोडी या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. सायली आणि ऋषी यांचा हा संसार चित्रपट येत्या 20 जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे काहे दिया परदेस या मालिकेनंतर पुन्हा एकदा या जोडीला एका नव्या भूमिकेत पाहिला प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक झाले आहेत. तर तुम्ही काहे दिया परदेस मालिका पाहायची का आणि त्यातील सायली आणि ऋषीची जोडी तुम्हाला आवडायची का हे कमेंट करून नक्की सांगा.